या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
समृद्धी क्रीडा सेवा पुरस्कार जाहीर. अरुण राठोड, संध्याराणी बंडगर पहिल्या खेळाडू पुरस्काराचे मानकरी. चंद्रकांत रेंबरसू क्रीडा संघटक तर दीपक चिकणे प्रशिक्षक पुरस्काराचे मानकरी. सोलापूर. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त समृद्धी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सोलापूर अंतर्गत समृद्धी स्पोर्ट्सच्या क्लबच्या वतीनं यंदाच्या वर्षापासून समृद्धी क्रीडा सेवा पुरस्कार क्लबचे संस्थापक सचिव संजय सावंत यांनी जाहीर केले. लांब पल्ल्याचा आंतरराष्ट्रीय धावपटू अरुण राठोड व आंतरराष्ट्रीय लॉन टेनिस खेळाडू संध्याराणी बंडगर हे या पहिल्या खेळाडू पुरस्काराचे मानकरी ठरले. 2100 रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह व शाल असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. खेळाडूंबरोबरच क्रिकेटचे संघटक चंद्रकांत रेंबरसू व धनुर्विद्येचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दीपक चिकणे यांनाही समृद्धी पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. मानपत्र, सन्मानचिन्ह व शाल असे यांच्या पुरस्काराचे स्वरूप आहे. क्लबने यासाठी क्रीडा पत्रकार अजितकुमार संगवे, माजी तालुका क्रीडाधिकारी व आंतरराष्ट्रीय खो खोपटू सत्येन जाधव आणि तालुका क्रीडा अधिकारी गणेश पवार यांची निवड समिती नियुक्त केली होती. या निवड समितीने ही निवड केली आहे. याचे वितरण 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी विजापूर रोड येथील मयूरवन हॉटेलच्या हॉलमध्ये होईल. हा पहिलाच पुरस्कार वितरण समारंभ यशस्वीपणे पार पाडण्यासाठी क्लबचे अध्यक्ष राजू पॅटी, उपाध्यक्ष रामचंद्र दत्तू, राजन सावंत, कार्यकारी अध्यक्ष शोएब बेगमपुरे, कार्याध्यक्ष सुरेश भोसले, सल्लागार चंद्रकांत होळकर, रमेश बसाटे, मल्हारी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष जाधव, संजय बनसोडे, राजकुमार कोळी, शहानवाज मुल्ला, पुंडलिक कलखामकर, गणेश कुडले, रवींद्र चव्हाण व शिवाजी वसपटे हे सदस्य प्रयत्नशील आहेत.
या संस्थेमार्फत शूटिंग बॉल असेल, सेपक टकरा, ॲथलेटिक्स, मैदानी स्पर्धा आणि खो खो या चार गेममध्ये काम करणारी ही सोलापूर शहर आणि जिल्ह्यातली नावाजलेली संस्था आहे. या संस्थेच्या वतीनं जवळपास 80पेक्षा जास्त खेळाडू राष्ट्रीय स्तरावरती खेळलेले आहेत त्या चार गेममध्ये आणि जे गुणवंत खेळाडू आहेत त्यांना आर्थिक सहकार्य करण्याचं सुद्धा काम या संस्थेच्या माध्यमातून नेहमी वारंवार केलं गेलेलं आहे. आणि अशा या संस्थेच्या वतीनं आम्ही जे पुरस्कार आहेत, एक पारदर्शकता, वस्तुनिष्ठता यावी या दृष्टिकोनातून या वर्षीपासून पहिल्याच वर्षी या पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. सचिव या नात्यानं मी आमच्या निवड समितीचे ज्येष्ठ सदस्य माननीय सत्यन जाधव सरांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कारांची नावं जाहीर करावी.
मी सत्यन जाधव, माजी तालुका क्रीडा अधिकारी, सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी. शासनामार्फत पण या पुरस्काराचं दरवर्षी वितरण जिल्ह्यामध्ये शासन स्तरावर केलं जातं. समृद्धी स्पोर्ट्स क्लबने त्याचं हे पहिलंच वर्ष आहे आणि दरवर्षी हा 29 ऑगस्टला अशा प्रकारचा चार गटामध्ये पुरस्कार पुरुष खेळाडू, पुरुष महिला खेळाडू, क्रीडा संघटक आणि प्रशिक्षक या चार लोकांना उत्कृष्ट जिल्ह्यामधले, सोलापूर जिल्ह्यातले यांना पुरस्कार देण्याचं समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं ठरलं आणि त्यानुसार पहिला पुरस्कार असेल की ते कोणत्याही प्रकारचं कागदपत्र
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.